सांगली महापालिकेकडून सांगली शहरातल्या मुख्य बाजारपेठेतील अतिक्रमणांवर बुलडोझर चालवण्यात आले आहे. विशेष म्हणजे मध्यरात्रीच्या सुमारास पालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. दिवाळीच्या निमित्ताने शहरातल्या बाजारपेठमधील असणाऱ्या विक्रेत्यांकडून दुकानाच्या पुढे मंडप टाकण्यात आले आहेत. मात्र यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत असल्याने महापालिकेकडून ऐन रात्रीत बुलडोझर लावून रस्त्यावर टाकण्यात आलेल्या मंडपाचे अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात हटवण्यात आले. यावेळी काही विक्रेत्यांकडून कारवाईला विरोध करत रात्रीच्या वेळी करण्यात आलेल्या कारवाईबद्दल संताप व्यक्त करण्यात आला. मात्र वाहतूक शाखा आणि महापालिकेने अतिक्रमण कारवाईपूर्वी नोटिसा दिल्या होत्या. मात्र व्यापाऱ्यांनी त्या नोटिसांचे पालन न करता 10 फुटापेक्षा जास्त रस्त्यावर मंडप टाकल्याने महापालिकेच्या वतीनं कारवाई करण्यात आल्याची माहिती यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी दिली आहे. तसेच व्यापाऱ्यांनी रस्त्यावर अतिक्रमण करू नये, अन्यथा कारवाई करण्यात येईल असे आवाहन यावेळी अतिरिक्त आयुक्त रोकडे यांनी केले आहे.
दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आज सकाळी पोलीस प्रशासन, ट्रॅफिक प्रशासन आणि महापालिका प्रशासन यांनी संयुक्त विद्यमानं ह्या Datta Maruti road, Herbert road, Balaji road आणि आपल्या महापालिका इथल्या सर्व परिसराची पाहणी केलेली होती. त्यानुसार व्यापारी, विक्रेते, आपले दिवाळीसाठी येणारे वेगवेगळे विक्रेते आणि इथले लोकप्रतिनिधी यांच्याशी समन्वय साधून सगळ्यांच्या सहकार्यातून आपण इथं विक्रेत्यांना आवाहन केलेलं, दुकानदारांना आवाहन केलेलं की इथं ट्रॅफिकची अडचण होऊ नये, वाहतुकीची खोळंबा होऊ नये म्हणून प्रत्येकानं आपल्या दुकानसमोर 10 फुटाचं अंतर सोडून आपले स्टॉल मांडावे असं आवाहन केलेलं होतं. त्यानुसार आज इथं महापालिकेनं ह्या कारवाई आत्ता सुरू केलेली आहे. त्यानुसार ज्या लोकांनी जास्तीचं मंडप मारलेलं होतं ते काढून घ्यायला लागलेलं आहे. जे घ्यायला अडचण आणत होते त्यांच्या पोलीस प्रशासनाच्या मदतीनं आम्ही ते काढले, महापालिकेनं काढलेले आहेत. माझं ह्या वतीनं सर्व विक्रेत्यांनाही आवाहन आहे की दिवाळीचा सण हा उत्साहात साजरा केला जावा, वाहतुकीचा कुठेही खोळंबा होऊ नये, विक्रेत्यांना, ग्राहकांना सहजासहजी आपल्या मार्केटमध्ये येता यावं म्हणून आपल्या महापालिका प्रशासनाने केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देऊन आपण आपल्या रस्ता मोकळा ठेवावा, तिथं कोणताही खोळंबा होऊ नये यासाठी कुठलाही मंडप टाकू नये, महापालिका प्रशासनाची परवानगी घेऊनच मंडप टाकावा, जेणेकरून आपल्या कोणत्याही नागरिकाला कसलाही त्रास होणार नाही.
माझं नाव उत्तम ठोंबरे आहे. मी आज ठोंबरे अँड सन्सचा मालक आहे. आपल्याला परमिशन दुपारी अर्ज करायला गेलो होतो आपण महापालिकेत, पण त्यांचे साहेब नव्हते, मुलाने साहेब. तर आपण थांबलो इथं एक तासभर थांबून आपण आपल्या धंद्याला आलो आणि त्यांनी पूर्ण आपल्याला काही कल्पना नाही देता आपल्या मांडवावर ॲक्शन घेतलेली आहे आणि रात्रीच्या वेळी कारवाई केली आहे. आणि आपले सणासुदीचे 8 दिवस 10 दिवस धंद्याचे, त्यातच आता हे चालू आहे काय अवघड झाले धंदा करायचं. 100% त्यांनी जर आम्हाला पूर्वकल्पना दिली असती तर आम्ही सगळं पूर्ण आत घेतला असतो. आम्हाला पण कुठं काय चार वाद करायचा आहे, तर त्यांनी पूर्व कल्पना न देता आपल्याला केलेलं असं ॲक्शन घेतलेलं आहे.
त्यांनी 10 फुटाच्या आत घ्या म्हणून सांगितलेले आहेत. खरं 10 फुटाच्या आत घेतलेलो असतो ना, त्यांनी काय सांगितले नाहीत, काय नाही.
थांब.
डायरेक्ट जेसीबी बोलवल्यात आणि जेसीबी डायरेक्ट पाडल्यात.